मरणाची लक्ष्मी येती, सकाळपासून लक्ष्मी येती तर झोपेपोत लक्ष्मीच येती. हो, फक्त महाराज अंतकरणामध्ये समाजाचं प्रेम टिकवण्यासाठी केलेला प्रयत्न आहे, नाही तर काय गरज हो, काय गरज? एवढा आयुष्य सुख संपन्न माणूस आज त्या माणसाचं ऑफिस जर पाहिलं तर 500 माणसं नुसते ते गेल्यावर उभं राहतं, काय गरज हो? हा, इथं आपल्याला बायको निरंजनी घेऊन उभं राहिलं तर माणसं होतो दुर्गे दुर्गट भारी, का अशी दुर्गे दुर्गट भारी? विचार करा आपल्याकडे काय हो महाराज, ज्याची काय आपल्याकडं, ज्याची लंका सोन्याची होती, आपल्याकडे काय दोनच अंगठ्या, तरी पंक्तीत वाट फिरते, भात वाढ मटकी वाढ, भात वाढ मटकी वाढ, भंगार बापाची पैदास नाही. मागून खिचडी फाटेल, पुढच्याला म्हणतो फडून टाकेन, फडून फडून टाकेन, मग ही कोण शिवीन? ए काय उपयोग आहे त्याचा? दोन दारुडे रस्त्यानं डुलत चालले, प्युअर बेवडे. त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार, दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला तू होऊ शकत नाही. म्हणला का? मी जर राजीनामाच देईल नाही, काय करता? काय आपल्याकडं? अहो ही माणसं, ही माणसं लक्ष्मीनं मोठी का झाली? फक्त कष्ट आणि नीती. परण व्यवसाय करा, शिकू नका. काय करा शिकून? करणार काय तुम्ही? 25% कंपन्यांचं काम झालंय, शाळेत पोरं राहिले नाही, मास्तर एक्स्ट्रा झाले. पहिली ते चौथी 2 गुरुजी 6 पोरं. मरता का तुम्ही? गारगारी का ना, कुल्फी का ना, पाव का ना, बटारी का ना, कोंबड्या पाळा ना. सोलून कोंबडी 130ला आहे, भाजून 140ला आहे, बॉईल करून 180ला आहे, शिजून 230ला आहे. व्यवसाय करा. सायकल पंक्चर 10 रुपयाला आहे, सायकल पंक्चर 10 रुपयाला आहे, मोटरसायकल पंक्चर 50 रुपयाला आहे. आणि इथून पुढच्या कालामध्ये फक्त एक वाक्य सांगून ठेवतो, निर्व्यसनी रान कष्ट करा, लक्ष्मी तुमच्या दारातून ढकलून दिली तरी जाणार नाही. शिकायचं कवर, बायका मिळानं, रेंज गेली काहींची रेंज, व्हायरस आला त्यांना, व्हायरस. जोडीदारांचे ऑपरेशन झाले तरी हा गडी तसाच, काय करता त्याला? 42 पोरी पाहिल्या एका पोरानं, पण नाही पसंत केलं. त्याला एक माझ्यासारखं भेटला, मला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता यांचं.
काय करता बायका? हा हा महिला म्हटलं ए महाराज म्हणून नाही, महाराज मरू द्या तिकडं, पण महिला म्हटलं तुमचा मुलगा म्हणून माझं एक वाक्य ऐकाल का? ऐकाल का? आणि ऐकायलाच पाहिजे. महाराज म्हणून ऐकू नका, पण तुमचा मुलगा म्हणून ऐका. एक आयुष्यामध्ये तुम्ही देव पूजा नाही तर पूजू नका, मला घेणं नाही. फक्त एक तुमचा मुलगा म्हणून सांगतो, आयुष्यावर तुम्ही सासू सासऱ्यांना माणसासारखी वागणूक द्या, जगातले सगळे देव तुमच्या घरात. मी तुमच्या मुलासारखा, मी म्हणणार नाही ना कधी तुम्ही त्यांची लई ठेप ठेवा, मी म्हणणार नाही ना तुम्ही त्यांना लई भेटा, मी फक्त म्हणेल तुमच्या मुलाचं उरलेलं दूध त्यांना द्या, तुमच्या मुलाचा उरलेला चहा त्यांना द्या. एक वाक्य सांगू बसणाऱ्या माणसांना, आईवर कादंबऱ्या करू नका, आईवर कथा करू नका, आईवर व्याख्यानं करू नका, आईवर भाषणं करू नका, आईवर चित्रपट काढू नका. आई हसत ठेवा, हा जगातला सगळ्यात मोठा देव आहे. आईवर चित्रपट काढून काय करता? काय करता? आईवर कादंबऱ्या लिहून काय करता? आईवर व्याख्यान ठेवणारा तीच आई वृद्धाश्रमात आहे. व्याख्यान करता कशाला आईवर? आणि 50% कीर्तनकार सुद्धा आईवर आणि बापावर बोलत आहेत. आई बापावर बोलू नका, त्यांना हसत ठेवायला शिका, ही पूजा आहे. बोलून काय करता? बोलून काय करता? कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाहीत, काहींचे कुत्रे गाडीत हिंडत त्या कुत्र्याबरोबर. इतके नालायक अवलादी आहेत काय काय. काहींच्या 10 लाखाच्या गाड्या आणि कुत्रं मधल्या सीटवर. ते कुत्रं मध्ये का बसवतात? ते कुत्रं ड्रायव्हरला सांगतं पुढच्या वेळेस मी पुढं राहील. बस एवढं वाक्य महिला मंडळ ऐकाल आणि देव याच्यातच आहे. तुळशीला पाणी घालून आणि बोंबलं तिंडून आणि उपास करून कुठं देव भेटतो का? आता हे उगाच चाललंय म्हणून चाललंय, नाही तर काय उपास महाराज कोण सांगितलं देव तुम्हाला बावळा सारखा. पार्वतीने गुरुवार केला आणि शंकर पिऊन आला, काय उपयोग झाला त्याचा? पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी तुझविन संसारी, शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन, काय करतात? कपून टाकेन फडून टाकेन, मुतला शंकर चड्डीत. मग पार्वतीनं आरती बदलावली, घालीन लोटा. काय उपयोग आहे? एवढं वाक्य जर तुम्ही ऐकलं ना कल्याण. बरं हा किंवा नाही? हा आता मुलींसाठी 3 वाक्य सांगतो, ऐकाल पूर्ण ऐका. मुलगी मला आहे, मी मुलीचे लय लाड करतो महाराज, लई लई म्हणजे लई. पोराला 100चा पान पेन, पोरीला 200चा, पोऱ्याचा बूट 500चा, पोरीचा 1000चा, पोऱ्याचा ड्रेस 2000चा, पोरीचा 5000चा. जाऊ दे, ती बिचारी एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे. ह्या अवलादीसाठी नाही करत, हा धोका आहे. हा कधीतरी एकदा लाईट बंद करून आपला कार्यक्रम करणार, हा धोका आहे. साप मुलीचे लय लाड करतो माझा, करायलाच पाहिजे. ती एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे. फक्त एकच वाईट आहे, ती आपल्याला विचारून गेली पाहिजे.
तिनं जर आपल्याला व्हॉट्सअप केला पप्पा मॅरेज is completed, तर पप्पा मेलाच पाहिजे. नाही, फक्त मुलींनी माझे तीन वाक्य ऐकायचे. एक, सर्व्हिसला लागेपर्यंत लग्नाचा विचार करायचा नाही, अजिबात नाही. लेट होऊ द्या, काय फरक पडत नाही. पण एक वाक्य सांगतो पूर्ण, तुम्हाला ईश्वरासारखा बाप आणि ईश्वरासारखी आई थकली ना, तुम्हाला हे जगात कोणी नाही. हे फक्त म्हणायचं राहते जगाला, हे फक्त म्हणणार आहे. पण तुमच्यासाठी हाताला घड्याळ न घालणारा, पायाला चप्पल न घालणारा, पण तुमच्या सुखासाठी आयुष्यभर लढणारा फक्त तुमचा बापच आहे. तुमचं लग्न झालं ना पूर्ण, कमी पगारावर बापाने नोकऱ्या केल्यात, पण तुमचं लग्न झालं ना, कर्ज किती झालं याचा त्यांनी विचार नाही केला. तुमच्या मुलीच्या तुमच्या लग्नात जेवला नाही पोरीनं तुमचा बाप, पण तुमचा बाप संध्याकाळी झोपायला गेला ना तर उशीमध्ये मुंडकं गुंतून रडला तुमचा बाप. लोकांनी तो उशीमध्ये रडला पण कुणी पाहिला नाही. त्याला सकाळी लोकांनी विचारलं तुम्ही का मुलगीच्या लग्नाला फार खर्च केला, तो काय म्हणला माहिती पूर्ण, पैसे जाऊ द्या, माझी मुलगी सुखी आहे, ही माझी श्रीमंती आहे. त्यानं कपड्याला किंमत नाही दिली, त्याची चप्पल तुटली तरी चालते, त्याची दाढी वाढली तरी चालते. मुलीच्या गालावरचा हसू हेच बापाच्या अंतकरणातलं समाधान आहे. काही लागत नाही. मुलीनं बापाला जपा, फक्त तुम्ही लग्न उशीर करा. दोन आणि एक वाक्य अजून सांगतो, पूर्ण आयुष्यात एक करा, एक करा, नीट आहे का? एक विषयात मार्क कमी पडले पडू द्या, पण तब्येत कमवली पाहिजे मुलीनं. मुलीला तब्येत पाहिजे, ती बोगसगिरीच चालणार नाही. मुलीला कराटे आले पाहिजेत, मुलीला फायटिंग आलं पाहिजे, मुलीला बॉक्सिंग आलं पाहिजे, मुलीला एखादं शस्त्र वापरता आलं पाहिजे. तुम्ही सगळ्या क्षेत्रात जर कमी असाल, कमी नाहीच, तर मग स्त्रीवर अन्याय होणारे शस्त्र रोखण्याची ताकद तुमच्यातच आहे. माझं वाक्य परत नीट ऐका, तुम्ही सगळ्या क्षेत्रात परिणामी मोठ्या आहातच, मग तुमच्यावर होणारे अन्याय जर थांबवायचे असेल तर भाषण करून जमणार नाही. तुम्ही कराटे शिका, शस्त्र वापरता आलं पाहिजे. 7:30 वाजता जरी पोरगी स्टँडवर उतरली ना, डेअरिंगमध्ये घरी आली पाहिजे. 2-3 पोरांनी छेड काढली ना पोरीनो, तुम्ही एकाच्या जर ठेवून दिली ना, दोन सापडायचे सुद्धा नाही. फक्त एकाच्या निवार ठेवून द्यायची बस. पण तुम्ही बावळाट <laughs> मर मग. हो सांगा मुलीनो, हा विनोद आहे का नाही? आणि तीस ए आलो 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 ए आणि तिसरं वाक्य पूर्ण, आपला बाप किती गरीब असू द्या, कितीही, फक्त गल्लीने शेवटपर्यंत वर मान काढून चालला पाहिजे, त्याची मानच खाली नाही झाली पाहिजे. बस, जगायचं तरी कशाला आहे, किती दिवस जगायचंय? काळ बदललाय. ए काळ वाईट आलाय का चांगला? वाईट. तरुण पोरं ध्यानात ठेवा. ए आता मुलींना सांगितलं, महिलांना सांगतो. ए आता महिला, आता पुरुष पोरांना सांगतो. पोरांनो, एक 8 दिवस फक्त तुमच्या आईन बाप जाऊ द्या, 8 दिवस आईन बाप जाऊ द्या, तुम्ही 8 दिवस फक्त भावजाईच्या हाताखाली फुकट खा, तुम्हाला 12 महिने मी सांभाळतो. घालेल. पोरांनो, व्यसनाचं प्रमाण कमी करा. तुम्हाला वाटतं आम्ही तरुण आहेत, काळ बदललाय. राजकारणातली लोक सुद्धा नीट ऐका. 15 वर्षापूर्वी दंगली करणं सोपं होतं, 15 वर्षापूर्वी गाड्या पेटवणं आणि टपऱ्या पेटवणं सोपं होतं. 2018ला सोपं नाही. कायदा कडक झालाय आणि महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा सतर्क झाली. आता पहिल्यासारखे दिवस राहिले नाही. हां, आता पोलीस यंत्रणा अतिशय चांगली आहे. पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रातलं पोलीस खातं चांगलं आहे म्हणून जनता जाग्यावर आहे, नाही तर जनता काही करील हो. अहो त्या पोलिसानं करायचं तरी काय काय? बायको पळून गेली, सापडा त्यानं. अरे बायको तुझी गे. ज्यांच्या मरायच्या नोकऱ्या आहेत त्यांना पगार कमी. ते ST driver कवा धडकन सांगता येत नाही, 13,000. वायरमन कवा वायरीला चिटकन सांगता येत नाही, 20,000. ते पोलीस अखेरात डांबरे उभं, 27,000. गुरुजीला कवडीचा धक्का नाही, 82,000. आमदाराला 1.5 लाख. टोल नाका फ्री, गेस्ट हाऊस फ्री. महाराज, या पोलीस खात्यातल्या लोकांना पगार पाहिजे लाख लाख, 1.5-1.5 लाख. का माहितीये का? का माहितीये का? दिवसा सोडा, पण रात्री पेट्रोलिंगची जी नोकरी आहे ना, अक्षरशः जीवावर उदार नोकरी आहे. हो. आणि आता महाराज पोरं नीट आहे का, दंगली बिंगलीच्या भानगडीत आता पडू नका. काळ वाईट आला आता. ते पोलीस खातं नंगाट झालंय आता. ते दंगल होऊन गेल्यावर धरत्यात. बस गाडीत तुम्हाला बस. एक तर गावाला गेलो तर नेटकच उतारलं स्टँडवर, त्याला माहितच नाही काय झालंय. बस गाडीत. तो म्हणला मी आताच उतारलो, ह्या गाडीत बस आता. हा, एक तर संडासवरून आलं, डबड्या सगळं नेलं, बस गाडीत. आणि याला कारण ऐका. आणि पोलीस खातं कडक झालंय ना, ही काळाची गरज झाली, लय महत्वाची. महिला सुरक्षित झाल्या. पोलीस खात्याने कडक भूमिका करून महिला पोलीस झाल्यामुळं काही गोष्टी मुलींच्या सुद्धा समाजासमोर आल्या. महिला पोलीस झाल्यामुळं मुलीच्या अडचणी त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या लक्षात आल्या. ते लय महत्वाचं झालं महाराज. हो, ऐका आता, कायदा कडक झालाय पोरांनो. 100% जनता मोबाईलमध्ये आणि 80% जनता CC कॅमेऱ्यात आहे. जर क्लिपमध्ये सापडला ना गाडी बिडी पेटवताना, अशी खुटी गुतन, खुटा उपटन पण खुटी निघायची.
हो.